बाभूळगाव येथील रहिवासी तथा जमानतीवर सुटलेल्या सराईत गुन्हेगाराने कळंब रोडवरील पेट्रोल पंपावर चाकूच्या जोरावर पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांशी वाद घातला आणि धमकी दिली व दोन वाहनांमध्ये पेट्रोल व डिझेल भरल्यानंतर पैसे दिले नाही, मी विदर्भाचा डॉन असल्याचे सांगून निघून गेला. या प्रकरणी बाभूळगाव पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून दोन आरोपींच्या अवघ्या काही तासातच मुसक्या आवळल्या आहे. वैभव उर्फ जहिरीला अंबादास जांभूळकर, राहणार बाभूळगाव, याच्या शिरावर पोलीस दप्तरीत गंभीर स्वरूपाचे 15 गुन्हे दाखल आहे. अलीकडेच त्याने एका महिन्यापूर्वी येथील छत्रपती शिवाजी चौकातील घरावर हल्ला करून घराच्या खिडक्या, काचा फोडल्या व घरासमोर ठेवून असलेल्या चारचाकी वाहनांच्याही काचा फोडल्या होत्या. पती पत्नी भीतीपोटी दार बंद करून घरात लपून बसल्याने मोठी घटना टळली. त्या प्रकरणात पोलिसांनी त्याला अटक करून पोलीस कस्टडी रिमांड घेतला. त्यानंतर त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालय परिसरात येण्यावर बंदी घालून सोबत काही अटींवर न्यायालयाने त्याची जमानतीवर सुटका केली होती. आता त्याने काल कळंब रस्त्यावरील पेट्रोल पंपावर दुपारी 4 वाजता एका दुचाकीत 1200 रुपयाचे पेट्रोल भरले व मला ओळखत नाही काय, मी विदर्भाचा डॉन आहे अशी धमकी देऊन पेट्रोलचे पैसे न देता तेथून निघून गेला. त्यानंतर तोच आरोपी जहिरीला रात्री 8 वाजता त्याच पेट्रोल पंपावर चारचाकी वाहन घेऊन आला. पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्याच्या गळ्याला चाकू लावून डिझेल टँक फुल करण्याचे सांगितले. 4,500 रुपयाचे डिझेल भरून झाल्यानंतर डिझेलचे पैसे दिले नाही, तू आम्हाला पैसे पैसे मागतोय काय, ओळखत नाही काय, तुझ्या मालकाला आमचे नाव सांग, तो समजून जाईल, पैसे मागशील तर पैसे मागण्यासारखं ठेवणार नाही अशी धमकी दिली, असे तक्रारीत नमूद केले आहे. सदर पेट्रोल पंप Yavatmal येथील रहिवासी ॲडव्होकेट घनश्याम अत्रे यांच्या मालकीचा आहे. या गंभीर स्वरूपाच्या तक्रारीवरून बाभूळगाव पोलिसांनी वैभव उर्फ जैरीला अंबादास जांभूळकर व कुणाल चौरे, दोघेही राहणार बाभूळगाव, यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता 309(4), 351(2), 351(3) आणि 3(5) BNS अन्वये गुन्हा दाखल करून दोन्ही आरोपींना अवघ्या काही तासातच अटक केली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक LD Taware हे स्वतः करीत आहेत.